हाय फ्रेंड्स, आज आम्ही ना अशा काही एक्सरसाइज करत आहोत जेणेकरून ना तुमच्या पोटावरचा जो काही ना फॅट आहे फ्रेंड्स तो लवकरात लवकर कमी होईल. साडी नेसल्यावरती किंवा ड्रेस घातल्यावरती किंवा पॅन्ट वगैरे घातल्यावरती पोट खूप जास्त पुढे दिसतं, त्यासाठी काही एक्सरसाइज आहेत फ्रेंड्स. तर फ्रेंड्स तुम्हाला काय करायचं आहे, तुम्ही जसं आपण बटरफ्लाय करतो तसे आपल्याला पाय जॉईन करून झोपायचं आहे मॅटवरती, दोन्ही हात वरती सरळ आणि श्वास घेत वरती यायचं आहे. असं कंटिन्यू करा, 3 टाइम्स करा, 30 30चे 3 सेट मारा. त्यानंतर फ्रेंड्स दोन्ही पाय आपल्याला वरती 90 डिग्री स्ट्रेट ठेवायचे आहेत, होल्ड राहायचं आहे, 30 सेकंड होल्ड राहा, पुन्हा खाली या. असं आपल्याला 4 वेळा करायचं आहे फ्रेंड्स. पूर्ण प्रेशर तुमचा पोटावरती येतो आणि पाय खाली घेऊन जाताना सरळ घेऊन जाण्याचा प्रयत्न करायचा आहे.
नीचे लेके जाओ,
फ्रेंड्स खूप साध्या आणि सोप्या एक्सरसाइज आहेत, तुम्ही सुद्धा करू शकता आणि तुमचं सुटलेलं पोट सुद्धा तुम्ही कमी करू शकता.
स्ट्रेट रखो सामने।
फ्रेंड्स स्ट्रेट, दोनों पैर पीछे से एक साथ रखो जॉइन करके. हाँ, अभी श्वास लेते वक्त आपको दोनों हाथ और दोनों पैर 30 डिग्री अप होंगे. हाँ, और नजर सामने, पहले गर्दन नीचे. चलो श्वास लो, ऊपर उठो, श्वास छोड़ना है, होल्ड. 1 2 3 4 5 6 7 8 9 10, रिलैक्स. अभी कंटिन्यू करेंगे, 10 टाइम करेंगे. चलो स्टार्ट. 1.
1,
फ्रेंड्स या एक्सरसाइजमुळे सुद्धा तुमचा जो काही प्रेशर आहे ना तो पोटावरती येतो आणि तुमचं पोट कितीही सुटलेलं असू दे फ्रेंड्स लवकरात लवकर कमी होईल. सुरुवातीला ह्या लोकांना जमत नव्हतं पण त्यांनी प्रॅक्टिस केली तसं हळूहळू त्यांना जमतंय. त्यामुळे फ्रेंड्स तुम्ही पण सुरुवात करा, बघा फ्रेंड्स तुम्ही तुमचं वजन नक्की कमी करू शकता. खूप साध्या आणि सोप्या आहेत.
hold. 1 2 3 4 5 6 7 8 9 10, relax. Inhale up, hold.
friends इथे भुजंगासन करत आहेत आणि भुजंगासनमुळे ना फ्रेंड्स तुमचा जो काही पोटावरचा फॅट आहे, तुमच्या चेस्टवरचा फॅट आहे, ज्या लोकांना थायरॉइड आहे, डायबिटीस आहे, हा सगळ्या समस्या आहेत ना फ्रेंड्स त्या लवकर दूर होतील.
1 2 3 4 5 6 7 8 9 10, relax. श्वास लेते वक्त आपको ऊपर उठना है. चलो इनहेल अप, नहीं हो रहा है तो कमर पे हाथ रखो, कमर पे हाथ रखो, ऊपर देखो, होल्ड.
आणि फ्रेंड्स शेवटला धनुरासन करत आहेत आणि ज्यांना पण कमरेचा त्रास आहे, मणक्याचा त्रास आहे, ते ह्या सगळ्या एक्सरसाइजना आरामशीर करायच्या आहेत.
1 2 3 4 5 6 7 8 9 10, relax.
Friends video आवडला असेल तर नक्की लाईक करा.
9 10, relax, relax.
तर भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
Late जाओ शवासन में.
धन्यवाद.